तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक वाक्याचे भाग उद्देश आणि विधेय हे जाणून घ्या. वाक्याचे दोन भाग पडतात, एक उद्देश आणि दुसरं आहे विधेय. वाक्यात ज्याच्याविषयी सांगितले जाते ते उद्देश आणि उद्देशाबद्दल जी माहिती सांगितली जाते ते विधेय होय. उदाहरणार्थ, अर्जुन धनुर्विद्या शिकतो, यामध्ये उद्देश आहे अर्जुन आणि विधेय आहे धनुर्विद्या शिकतो. म्हणजे उद्देश आणि विधेय आपल्याला ओळखता आले पाहिजे. याच्यावर आपण उदाहरण सोडूया. प्रश्न पहिला, खालील वाक्यातील उद्देश ओळखा. मधुराने रसाळ जांभळे मनसोक्त खाल्ली. एक मधुराने, दोन रसाळ, तीन रसाळ जांभळं, चार खाल्ली. बरोबर उत्तर मधुराने. प्रश्न दुसरा, प्रत्येक भारतीय जवान प्राणपणाने लढत होता. उद्देश ओळखायचा आहे. एक प्रत्येक, दोन भारतीय जवान, तीन लढत होता, चार प्रत्येक भारतीय जवान. बरोबर उत्तर प्रत्येक भारतीय जवान. प्रश्न तिसरा, जलधारा अंगावर पडताच मयुराने पिसारा फुलवला. उद्देश ओळखा. एक जलधारा, दोन मयुराने, तीन फुलवला, चार पडताच मयुराने. बरोबर उत्तर मयुराने. प्रश्न चौथा, खालील वाक्यातील अचूक विधेय ओळखा. जयपूरला गुलाबी शहर म्हणून प्रसिद्धी मिळाली. एक प्रसिद्धी मिळाली, दोन जयपूरला, तीन मिळाली, चार गुलाबी शहर म्हणून प्रसिद्धी मिळाली.
बरोबर उत्तर गुलाबी शहर म्हणून प्रसिद्धी मिळाली. प्रश्न पाचवा, वाघाच्या डरकाळीने सारे जंगल दणाणून गेले. विधेय ओळखा. एक वाघाच्या डरकाळीने, दोन सारे जंगल, तीन सारे जंगल दणाणून गेले, चार दणाणून गेले. बरोबर उत्तर सारे जंगल दणाणून गेले. प्रश्न सहावा, योग्य विधेय वापरून वाक्य पूर्ण करा. इसाप नीतीच्या गोष्टी रिकाम जागा. एक मुलांना खूप आवडतात, दोन कंटाळवाण्या, तीन बोधपर, चार संस्कार असलेल्या. बरोबर उत्तर मुलांना खूप आवडतात. प्रश्न सातवा, रायगडचा किल्ला रिकामी जागा. एक अजरामर, दोन पुण्यात, तीन अभेद्य आहे, चार पाण्यात बांधत. बरोबर उत्तर अभेद्य आहे. प्रश्न आठवा, अपर्णाने रिकामी जागा. एक चित्रकला सुंदर आहे, दोन चटकन वर्गात गेली, तीन पुरणपोळ्या करेल, चार खड्या आवाजात पोवाडा म्हटला. बरोबर उत्तर खड्या आवाजात पोवाडा म्हटला. प्रश्न नववा, वाक्यातील उद्देश ओळखा. खूपच जोरात धावली असीन आज. एक असीन आज, दोन असीन, तीन खूपच जोरात धावली, चार खूपच जोरात धावली असीन. बरोबर उत्तर असीन. प्रश्न दहावा, मृदुंगाच्या तालावर झाडावरील पक्ष्यांनी आभाळात जणू फेर धरला होता. एक मृदुंगाच्या तालावर, दोन झाडावरील पक्ष्यांनी, तीन फेर धरला होता, चार पक्ष्यांनी देखील. बरोबर उत्तर झाडावरील पक्ष्यांनी. Thank you.